नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोलेकरांच्या खिशातून काढले पैसे, पण मनपात नाही भरले. पार्किंग कंत्राटदारांनी चुना लावला की अधिकाऱ्यांनी, प्रश्नच. अकोल्याच्या ऐश्वर्याचा अहमदाबाद येथे थोडक्यात वाचला जीव. वेळेवर ब्लँकेट गुंडाळून खाली आल्याने अनर्थ टळला. अकोलेकर उकाड्याने झाले हैराण. पुढील काही दिवस पावसाचा अंदाज. रुग्णालय मात्र सर्दीताप खोकल्याने झाले फुल. बच्चू कडूंच्या आंदोलनास गंभीर वळण. कार्यकर्ता आक्रमक. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून यशोमती ताईंनी सरकारला खडसावले. अनियमित पावसाने भाज्यांचे भाव वधारले. काही शाळा सुरू, मुलांच्या टिफिनचे झाले वांदे. आता सविस्तर बातम्या. अकोला महापालिका प्रशासन राजमध्ये रोज नवे नवे घोटाळे समोर येत आहेत. स्वाती इंडस्ट्रीजला कर वसुलीचे कंत्राट देणे, ते रद्द करणे, आउटसोर्सिंगचा ठेक्याच्या टेंडर प्रक्रियेत घोटाळा करणे आणि आता महापालिकेच्या पार्किंग टेंडरमध्ये कंत्राटदाराकडून पैसे वसूल न करण्याचा उद्योग महापालिकेने केल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. पाहूया RRCचा हा विशेष वृत्तांत. अकोला महापालिकेच्या गेल्या वर्षीच्या पार्किंग टेंडर प्रकरणात मोठा घोटाळा झाला आहे. शहर सेवासाठी असलेली महापालिका आता लुटीचा अड्डा बनली आहे, असे संतप्त आरोप नागरिकांकडून होत आहेत. महापालिकेच्या पार्किंग फीच्या नावाखाली ठेकेदारांनी वसुली केली, पण ती महापालिकेत जमाच केली नाही. मग वर्षभर ठेकेदार वसूल करत राहिला आणि महापालिका काय त्यांना पाहत राहिली काय, तर असा प्रश्न उपस्थित होत आहे. हे सगळं अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने झाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. याविषयी आमच्या प्रतिनिधीने महापालिका अतिक्रमण, वाहन आणि नगररचना विभागात चौकशी केली असता गेल्या वर्षीचा कुठलाही हिशोब नसल्याचे सांगितले गेले, तर नव्या टेंडरची प्रक्रिया सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. गेल्या वर्षी विविध ठिकाणांच्या पार्किंग स्पॉटसाठी खासगी ठेकेदारांशी करार करण्यात आला होता. शहरातील नागरिकांकडून पार्किंगच्या नावाखाली रोज सर्रास वसुली होते, मात्र या पैशांचा विकास कामांमध्ये कुठेही उपयोग होताना दिसत नाही. उलट हे पैसे खासगी लोकांच्या आणि काही अधिकाऱ्यांच्या खिशात जात आहेत. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात 250हून अधिक लोकांनी आपला जीव गमावला. ज्या ठिकाणी हे विमान कोसळले त्या मेडिकल हॉस्टेलमध्ये अकोल्याची विद्यार्थिनी ऐश्वर्या तोष्णीवाल राहत होती, मात्र तिचा जीव थोडक्यात वाचला.
પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ.
वस्त्राल की ओर जाने वाली गाड़ी 1 नंबर प्लेटफॉर्म पर खड़ी है। कृपया प्लेटफॉर्म पर नीचे नहीं रुककर।
पूरा ही गए होंगे।
अहमदाबादला झालेल्या विमान दुर्घटनेत 240हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. हे विमान एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळले होते, ज्यात काही विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. मात्र या मेडिकल कॉलेजमधील अकोल्याची विद्यार्थिनी ऐश्वर्या तोष्णीवाल या अपघातातून थोडक्यात बचावली. प्रसंगावधान दाखवत तिने अंगावर ब्लँकेट ओढून पाचव्या मजल्यावरून पायऱ्या उतरून आपला जीव वाचवला. ती पाचव्या मजल्यावर राहत होती. तिला जोराचा आवाज ऐकू आला. त्यानंतर तिने खिडकीतून पाहिले असता सर्वत्र धूरच धूर दिसत होता. त्यामुळे तिने स्वतःला आगीपासून वाचवण्यासाठी अंगावर ब्लँकेट ओढत आणि तात्काळ पायऱ्यांनी खाली उतरली. त्यामुळे तिचा जीव वाचला. आजोबांचा वाढदिवस साजरा करून ती नुकतीच अहमदाबादला परतली होती. या घटनेनंतर तिने वडिलांना फोन करून आपण सुखरूप असल्याचे कळवले.
तो हादसा हुआ ये 1:38 पर हुआ है और ऐश्वर्या का कॉल मेरे को हॉस्पिटल पहुंचने के बाद में आया 2:13-14 पर। तभी हमारे को पता चला कि ये सब हुआ है। उसके बाद में न्यूज़ चैनल और देखे तो वो जो हादसा हुआ वो टाइम पर ऐश्वर्या जो है ये वहाँ पर DM oncopathology चल रहा है सेकंड ईयर में, तो इसका वही हॉस्टल था जहाँ पर ये हादसा हुआ। ये 4 बिल्डिंगें हैं आजू बाजू में जहाँ पर ये प्लेन क्रैश हुआ। तो ऐश्वर्या वो टाइम पर रेस्ट कर रही थी हॉस्टल पर ही, 5th floor पर। तो हादसा हुआ जब वो अचानक एकदम उठी आवाज़ के वजह से और उसने गैलरी में जाके देखा तो कुछ मतलब उसको समझ में नहीं आया कि आवाज़ काय की है, आजू बाजू में बिल्डिंग पूरी मतलब दिख नहीं रही है, ब्लैक क्लाउड्स और कुछ धुआं उसके रूम में आया। तो उसने हाथों हाथों बंद करके अंदर रूम में आई और वापस फिर दरवाजे की तरफ जाके जैसी दरवाज़ा खोला तो आग की लपेटे ने वो धुआं पूरा उसके रूम में भपके से एकदम अंदर घुस गया। तो फिर उसको लगा कि अब कुछ तो गड़बड़ हुई हुई है, कोई आवाज़ कोई दिख नहीं रहा, कुछ नहीं। उसको सतर्कता सूझी, भगवान ने उसको मतलब बुद्धि दी कि भाई जो ब्लैंकेट था उसने वो ब्लैंकेट खुद को रैप करा चेहरे से लेकर नीचे तक के, और बगैर कुछ देखे सोचे समझे जैसी मतलब उसको मालूम था रेगुलर स्टेप्स कहाँ पर है, दिख तो कुछ नहीं रहा था, वो उतरते हुए वैसे ही नीचे भागते दौड़ते आई और उसमें से सेफली बाहर निकली। वहाँ नीचे आने के बाद में भी सब गर्म था नीचे, पैर में चप्पल नहीं, लेकिन वो उधर जो है कंपाउंड वॉल की तरफ गई। कंपाउंड वॉल 6 फुट के हाइट की, उसके ऊपर तार फेंसिंग, कूदी मारने की कोशिश करी 2-3 बार, लेकिन वो नाकामयाब रही। 3 बार गिरी, फिर वापस किसी ने चिल्लाए उधर से तो फिर वो ज़ोर से हिम्मत लगा के तार को पकड़ी, ऊपर चढ़ी, तार में अटकी, लेकिन बाद में फिर सफलतापूर्वक वो दूसरी कॉर्नर में उसने छलांग लगा ली। और छलांग लगाने के बाद में उधर से एक कोई ऑटो आ रहा था, वो ऑटो में सीधा बैठ गई, उसको बोले कि हॉस्पिटल ले करके, तो वो हॉस्पिटल पहुंच गई और ऐसे वो सेफली निकली है।
मागील काही दिवसांपासून अकोलेकरांना उकाड्याने चांगलंच हैराण केलं आहे. उन्हाच्या कडाक्यामुळे सकाळपासूनच उष्माची तीव्रता जाणवू लागते, तर दुपारी आणि सायंकाळी तापमान झपाट्याने वाढत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळे सर्वत्र रुग्णसंख्या वाढली आहे. शहरात सध्या तापमान कमाल 39 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. कधीकधी तापमान 40 अंशाच्या पुढेही जाते. यामुळे दुपारी उघड्यावर फिरणे, रस्त्यावर काम करणे अवघड झाले आहे. वृद्ध, लहान मुले आणि रस्त्यावर काम करणाऱ्या मजुरांवर याचा मोठा परिणाम जाणवत आहे. उष्माघात, डोकेदुखी, थकवा अशा तक्रारी वाढत चालल्या आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अलर्टनुसार विदर्भात काही भागात विजांसह जोरदार वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. अकोल्यासह आसपासच्या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलकासा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोमवार ते मंगळवारपर्यंत विजेचा कडकडाट आणि हलका पाऊस शक्य असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. उकाड्याने अजून काही काळ अकोलेकरांची परीक्षा पाहण्याची शक्यता आहे. पावसाचे आगमन जरी दिलासादायक असले तरी घराघरात रुग्णांची संख्या वाढती आहे. सर्दी, खोकला आणि ताप, व्हायरल इन्फेक्शन यामुळे लहान मुलांसह ज्येष्ठांना फटका बसला आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची शासन दखल घेत नसल्याने उद्विग्न झालेले प्रहारचे पदाधिकारी अजय भागवतराव चौधरी यांनी विष प्राशन केले. रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आंदोलनाची व्याप्ती वाढत आहे, तरीही शासन काहीच मार्ग काढत नसल्याने कार्यकर्ते संताप व्यक्त करीत आहेत. त्यातून अजय चौधरी यांनी विष प्राशन केले. चौधरी हे प्रहारचे वरुड तालुका संपर्क प्रमुख आहेत. त्यांच्यावर वरुड येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यासह अमरावती विभागात विविध जिल्ह्यात प्रहारचे कार्यकर्ते आंदोलन करीत आहेत. शासनाने बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी, मागण्या मान्य कराव्या असा रेटा लावला जात आहे. शासनाने आंदोलनाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्या यासाठी प्रहारचे कार्यकर्ते आग्रही आहेत. बच्चूभाऊ सोबत राजकीय मतभेद असले तरी शेतकरी कल्याण हाच आमच्यासाठी धर्म आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर होणाऱ्या आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचे माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी जाहीर केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू मोझरी येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अन्नत्याग आंदोलन करत आहेत. यावर प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या, शेतकरी कर्जमाफी असो की हमीभाव, मायबाप शेतकऱ्यांच्या प्रत्येक मुद्द्यावर काँग्रेस पक्षाने ठाम भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रात 2024मध्ये 2635 तर मागच्या 6 महिन्यात 869 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. डोक्यावरचं कर्ज, नापिकी, अवकाळी पाऊस तसेच सरकारच्या शेतविरोधी धोरणांना कंटाळून शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. याच संदर्भात मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्येचा आकडा अधिक आहे. राज्यातल्या महायुती सरकारने सत्तेत यायच्या आधी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण सत्तेत यायचं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखं काम केलं, अशी टीका त्यांनी यावेळी केली.
बच्चू कडू यांच्या आंदोलनाला 6 दिवस उलटताय. त्यांची साधी दखलही निगरगट्ट सरकारने घेऊ नये. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी बच्चू कडू यांनी मांडलेल्या मुद्द्यांना गांभीर्याने घ्यावं, तसेच त्वरित शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अशी मागणी देखील यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
आदरणीय बच्चूदादा हे मागच्या 6 दिवसापासून शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. खरं आमचे आणि त्यांचे भरपूर सारे राजकीय मतभेद आहे, पण त्यांनी जो मुद्दा घेतलेला आहे तो शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांच्या मागण्याशी उभं राहणं हा आमचा धर्म आहे. आज 6वा दिवस आणि जी निगरगट्ट सरकार आहे ती अजूनपर्यंत या विषयावर बघायला तयार नाही आहे. मागच्या काही महिन्यामध्ये जवळपास 800च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. 2024 मध्ये 2600 कितीतरी जास्त त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे. ज्या वेळेला हे महायुतीचं सरकार असं म्हणतं इलेक्शनच्या आधी की आम्ही सातबारे कोरे करू, मग आता काय आंधळं झालेलं आहे? ज्या वेळेला हे सरकार म्हणतं की आम्ही सोयाबीनला भाव देऊ, आम्ही कपाशीला भाव देऊ, आम्ही त्या ठिकाणी संत्र्याचं बघू, आम्ही धानाचं बघू, आम्ही कांद्याचं बघू, आज आंधळं झालेलं आहे. हे दिसत नाहीये त्यांना की मागणी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या मागणीकडे त्यांनी बघितलंच पाहिजे. मग नाही तर मग काय आता पुढच्या इलेक्शनच्या विधानसभेच्या आधी, लोकसभेच्या आधी तुम्ही लोक कर्जमाफी करणार आहे? आज शेतकऱ्यांना गरज आहे आणि आज शेतकऱ्यांना गरज आहे तर त्या ठिकाणी तुम्ही या आंदोलनाला जरा सिरियसली घेऊन त्याच्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे, नाही तर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे. तर हिचंही हे सरकार जे आलेलं आहे हे काय घोळ घालून आलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. पण आज ज्या मागणीसाठी बच्चूदादा त्या ठिकाणी गुरुदेव नगरमध्ये मोजरीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत ती मागणी रास्त आहे आणि शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेस नेहमीच कटिबद्ध आहे आणि कटिबद्ध राहील.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. शेगावमध्ये विवाह समारंभ झाल्यानंतर अमरावतीकडे जात असलेल्या सोळंके कुटुंबियांच्या कारचा अपघात समोरून येणाऱ्या लक्झरी बस चालकांच्या निष्काळजीपणामुळे झाला. लक्झरी चालकाने मध्येच अचानक वळण घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मागून येणारी कार थेट बसला धडकली. या घटनेत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कारमधील दोघेजण गंभीर जखमी झाले आहे. शेगावमध्ये विवाह समारंभ झाल्यानंतर अमरावतीकडे जात असलेल्या सोळंके कुटुंबियांच्या कारचा अपघात समोरून येणाऱ्या लक्झरी बस चालकांच्या निष्काळजीपणामुळे झाला. लक्झरी चालकाने मध्येच अचानक वळण घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मागून येणारी कार थेट बसला धडकली. या घटनेत कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून कारमधील दोघेजण गंभीर जखमी झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना शुक्रवारी सकाळच्या वेळेस घडली असून पावसामुळे मदत कार्यात विलंब झाला. हा अपघात अकोला शहरातील खडकी ते रिधोरा दरम्यान असलेल्या निलुभाऊ धाब्यासमोर झाला. घटनेमुळे काही वेळासाठी रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. लक्झरी चालकांच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला, अशी माहिती कारचे मालक पंजाब सोळंके यांनी दिली.
मी शेगावला लग्नाला गेलो होतो. शेगाववरून येत असताना मी अमरावतीला जात असताना ही बायपासवर आपले एक ट्रॅव्हल्सवाला हा एकदम आडवा झाला आणि टर्न त्यानं रोडच्या मधातून टर्निंग केली. त्यामुळे त्या माझी गाडी म्हणजे जवळपास पाणी चालू होतं आणि गाडी त्या समोरच्या ट्रॅव्हल्सला भिडली.
चुकी कोणाची होती?
चुकी हे त्या समोरच्या ट्रॅव्हल्सवाल्याची होती, कारण तो रोडवरून मधातून असा हा लक्झरीवाला हा मधातून टर्न झाला होता.
महापालिकेच्या इमारतीतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. महापालिकेतील नागरिक व कर्मचाऱ्यांना पाणी विकत घेऊन तहान भागवावी लागते. पाण्याची सोय करण्याची मागणी समोर येत आहे. शहराला जलपुरवठा करणाऱ्या महापालिकेच्या इमारतीतच पिण्याच्या पाण्याची सोय नाही. यामुळे नागरिकांसह कर्मचाऱ्यांनाही पाणी विकत घेऊन तहान भागवावी लागत आहे. महापालिकेच्या परिसरात शीतपेयजल यंत्र बसवले गेले होते. ते काही दिवस व्यवस्थित चालले, पण सध्या ते बंद अवस्थेत आहे. काही विभागांमध्ये कर्मचारी पाणी पिण्यासाठी पाण्याच्या कॅनची खरेदी करतात. मात्र बाहेरून येणाऱ्या नागरिकांना मात्र पिण्याचे पाणी उपलब्ध नसल्यामुळे पाण्याच्या बाटल्या विकत घ्याव्या लागतात किंवा कर्मचाऱ्यांकडून पाणी मागून तहान भागवावी लागते. या शीतपेयजल यंत्राच्या दुरुस्ती संदर्भात महापालिका प्रशासनाला कळवले गेले आहे, परंतु अद्याप त्यांची दुरुस्ती झालेली नाही. परिणामी नागरिकांना पाणी विकत घेऊन प्यावे लागत आहे. सध्या कडाक्याची उन्हाळी लाट सुरू आहे. महापालिकेत जन्ममृत्यू दाखले, विवाह प्रमाणपत्र व अन्य प्रमाणपत्रांसाठी दररोज शेकडो नागरिक येतात. त्यामुळे या नागरिकांच्या सोयीसाठी शीतपेयजल यंत्राची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे.
अकोल्यात पाऊस आला की त्याचबरोबर अंधाराचे देखील आगमन होते. पावसाची सुरुवात झाली की वीज पुरवठा गेलाच म्हणून समजा. वारंवार महावितरणाच्या सेवांवर टीका झाल्याने महावितरणने कंट्रोल रूमची व्यवस्था केली आहे, अशी माहिती महावितरणने दिली आहे. पावसाळ्यापूर्वीच्या वादळ वाऱ्याला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर महावितरण सुरळीत वीज पुरवठ्यासाठी सज्ज असून नैसर्गिक आपत्तीमुळे खंडित झालेला वीज पुरवठा तातडीने सुरू करण्यात येणार आहे. वादळाने तुटलेल्या वीज तारा माहिती देण्यासाठी कॉल सेंटरची सुविधा जिल्ह्यातील वीज ग्राहकांना वीज पुरवठ्याशी संबंधित तक्रार किंवा माहिती देता यावी यासाठी जिल्हा स्तरावर कंट्रोल रूमची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे शहर व ग्रामीण भागातील वीज ग्राहकांनी 24 तास सुरू असणाऱ्या महावितरणाच्या कंट्रोल रूमच्या 85549 80536 भ्रमणध्वनी क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. यासोबतच महावितरणने वीज ग्राहकांसाठी 199219120, 18002123445, 18002333435 हे टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून दिलेले आहेत. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कालपासून राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. अकोल्यातही काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर आणि बाळापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळले, झाडे उन्मळून पडली तर अनेक घरांच्या छतावरील पत्रे उडून गेलेत. अकोट तालुक्यात गारपीट झाली. जिल्ह्यात काही ठिकाणी घरांची पडझड सुद्धा झाल्याने गावकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. घरावरील टीन पत्रे, छत उडून गेले, त्यामुळे संबंधितांवर निवारा शोधण्याची वेळ आली. तसेच गावातील विजेचे खांब पडल्याने या भागातील वीज पुरवठाही खंडित झाला. वीज पुरवठा पूर्ववत होण्यास विलंब झाल्यामुळे रात्री अंधारात काढाव्या लागल्या. संबंधित विभागाने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिक करीत आहेत. अकोला जिल्ह्याच्या विविध भागात पाऊस होत आहे. त्याचा परिणाम भाजीपाल्यावर होत आहे. काही भागात गारपीट झाली, त्यामुळे बागायती पिकांचे नुकसान झाले. परिणामी काही दिवसात भाज्यांचे दर वधारलेले दिसत आहेत. पालेभाज्या तर सडत असल्याचे भाजी विक्रेत्यांनी सांगितले. 60 रुपये 80 रुपये किलोनुसार ग्राहकांना भाजी विकत घ्यावी लागत आहे. काही भाज्यांचे दर त्याहीपेक्षा अधिक आहेत. उन्हाळ्यात भाज्यांची आवक कमी असते, त्यामुळे भाव वाढतात आणि आता पावसामुळे नुकसान झाल्याने भाज्यांचे दर वाढतात. सध्या चढ्या दराने भाजी खरेदी करावी लागत आहे. त्याचा परिणाम किचन बजेटवर झालेला दिसून येतो.
गृहिणींना त्याचा सामना करावा लागतो. शेतात पाणी साचले तर भाज्यांची तोडणी करता येत नाही. त्यामुळे भाज्या खराब होतात आणि त्याचा सरळ सरळ परिणाम बाजारावर होतो. सध्या तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. भाज्यांची दरवाढ झाल्याने गृहिणींना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे घरातील फोडणीचा तडका खमंग नसल्याचे चित्र घरोघरी आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोलेकरांच्या खिशातून काढले पैसे, पण मनपात नाही भरले. पार्किंग कंत्राटदारांनी चुना लावला की अधिकाऱ्यांनी, प्रश्नच. अकोल्याच्या ऐश्वर्याचा अहमदाबाद येथे थोडक्यात वाचला जीव. वेळेवर ब्लँकेट गुंडाळून खाली आल्याने अनर्थ टळला. अकोलेकर उकाड्याने झाले हैराण. पुढील काही दिवस पावसाचा अंदाज. रुग्णालय मात्र सर्दीताप खोकल्याने झाले फुल. बच्चू कडूंच्या आंदोलनास गंभीर वळण. कार्यकर्ता आक्रमक. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून यशोमती ताईंनी सरकारला खडसावले. अनियमित पावसाने भाज्यांचे भाव वधारले. काही शाळा सुरू, मुलांच्या टिफिनचे झाले वांदे. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.